विदर्भातील शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये एकोणीसशे नव्याण्णव पासून आतापर्यंत शिवसेनेचे एक हाती वर्चस्व राहिले आहे. दोन हजार आठ पर्यंत हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव होता. त्यावेळेस या मतदारसंघातून आनंदराव अडसूळ हे सलग दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. त्यानंतर या मतदारसंघातून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली असे सलग तीन टर्म सेनेचे प्रतापराव जाधव हे लोकसभेवर निवडून गेले होते. त्यामुळे बुलढाणा हा शिवसेनेचा एक भक्कम असा गड बनला आहे. परंतु मधल्या काळात शिवसेना पक्षाच्या फुटीनंतर हा मतदारसंघ दोन विचारसरणीमध्ये विभागला गेला आहे. या मतदारसंघामध्ये स्टँडिंग खासदार प्रतापराव जाधव हे सध्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. परिणामी उद्धव ठाकरे गटाची ताकद या मतदारसंघात कमी झाल्याचे दिसून येते. परंतु असे असले तरी देखील ऐनवेळी पक्ष सोडून गेलेल्या प्रतापराव जाधव यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये प्रचंड विरोधाभास पाहायला मिळतोय. त्याचमुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्याचा फटका जाधव यांना बसण्याची शक्यता आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाण्याचा गड मिळवण्यासाठी ठाकरे गटाला शर्तीचे असे प्रयत्न करावे लागणार आहेत. सद्यस्थितीला या मतदारसंघातील राजकीय गणिते पाहता प्रतापराव जाधव यांना तगडी लढत देईल असा उमेदवार उद्धव ठाकरे गटाकडे नाहीये. त्यामुळे एक वेगळा पर्याय म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांना आपल्याकडे घेत जर या मतदारसंघातून त्यांना पक्षाची उमेदवारी दिली तर या निवडणुकीत ते महायुतीच्या उमेदवाराला जोरदार अशी लढत देऊ शकतील. परंतु सध्याचे राजकीय वातावरण पाहता हे गणित जुळणं खूप कठीण दिसत आहे. परंतु राजकारणात कधी काय होईल याचा अंदाज कोणीच लावू शकत नाही. त्याचमुळे येणाऱ्या काळात जर खरंच ठाकरे आणि तुपकर हे गणित जुळाले तर त्याचे परिणाम या मतदारसंघावरती काय पडतील याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या दोन दिवसापासून उद्धव ठाकरे हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. या अगोदर देखील पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वी ते याच मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. परंतु ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांनी हा दौरा अर्धवट सोडला होता. खरं तर सेनेचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ पुन्हा एकदा मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे हे प्रयत्न करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे महायुतीने देखील या मतदारसंघात आपला चांगला असा जोर वाढवला आहे. महायुतीमधून या मतदारसंघाची जागा ही शिंदे गटाला मिळण्याची शक्यता आहे. त्याचमुळे महायुतीकडून पुन्हा एकदा प्रतापराव जाधव हे या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात असणार आहेत. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार आहे. दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर हे देखील या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एकमेव हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जागा मिळाल्याने रविकांत तुपकर ही यंदाची निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता दिसून येते. सोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्याशी देखील त्यांचे मतभेद हे चांगलेच वाढले आहेत. परिणामी तुपकर हे येणाऱ्या काळात वेगळा निर्णय घेण्याची शक्यता देखील दिसून येते. तुपकर यांनी स्वबळावर जर ही निवडणूक लढवली तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची यंदाची निवडणूक ही त्रिशंकू होण्याची शक्यता आहे. परंतु असं झालं तर मतविभाजनाचा फटका हा ठाकरे गटाच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. त्याचमुळे या निवडणुकीत पुन्हा एकदा प्रतापराव जाधव हे निवडून येऊ शकतात. परंतु उद्धव ठाकरे यांनी एक पाऊल मागे घेत रविकांत तुपकर यांना साथ देत किंवा आपल्या पक्षात घेत त्यांना या मतदारसंघाची उमेदवारी दिली तर ते जाधव यांना जोरदार असा शह देऊ शकतात.
रविकांत तुपकर यांचा राजकीय कारकिर्दीचा आढावा घ्यायचा म्हटलं तर त्यांनी विविध शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून या मतदारसंघाबरोबरच संपूर्ण राज्यात आपली स्वतःची ओळख तयार केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी ते वेळोवेळी प्रयत्न करताना दिसले आहेत. याचबरोबर अनेक वेळा विविध मोर्चे व आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेच्या विरोधात बंड केलं आहे. त्याच निमित्ताने त्यांच्या अंगावर आज देखील शेकडो गुन्हे आहेत. तसेच अनेक वेळा त्यांनी तुरुंगवास देखील भोगला आहे. शेतकऱ्यांच्या व सर्वसामान्य नागरिक तसेच तरुणांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी केलेली आंदोलने ही संपूर्ण राज्यभर गाजली आहेत. मधल्या काळात युती सरकारमध्ये त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडून वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्षपद देखील देण्यात आले होते. परंतु शासन हे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नसल्याचं कारण पुढे करत त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर गेल्या काही वर्षापासून त्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी आपला लढा उभारला होता आणि त्या प्रश्नासाठी राज्य तसेच केंद्र शासनाकडे अभ्यासपूर्ण मांडणी देखील केली होती. परिणामी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असलेला एक युवा नेता म्हणून त्यांची या मतदारसंघात वेगळी अशी प्रतिमा तयार झाली आहे. एकंदरीत याच सर्व गोष्टीचा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांना मतांच्या रूपाने होण्याची शक्यता असल्यानेच ते या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत आहेत. सध्याच्या घडीला बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य दिसून येतं. असं असलं तर देखील वैयक्तिकरित्या रविकांत तुपकर यांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. प्रत्येक गावात त्यांचे हक्काचे कार्यकर्ते आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराच्या तुलनेत शेतकऱ्यांची मुलूक मैदानी तोफ तसेच आपल्या हक्काचा माणूस म्हणून तुपकरांची या मतदारसंघामध्ये चांगली अशी छाप तयार झाली आहे. त्याचमुळे सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला व्यक्ती लोकसभेत गेला पाहिजे असा मानस येथील बऱ्याच मतदारांचा आहे. त्याच कारणाने जिल्हाभरातील अनेक शेतकऱ्यांनी तन मन धनाने रविकांत तुपकरांना आपली साथ देण्याचा निश्चय केला आहे. त्याचमुळे रविकांत तुपकर यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून मतदारांची चांगली साथ मिळण्याची शक्यता दिसून येते. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडे या मतदारसंघात प्रतापराव पाटील यांना जोरदार लढत देईल असा तगडा उमेदवार नाहीये. याचबरोबर त्यांच्या विचाराचा एकही आमदार देखील या मतदारसंघात नाहीये. परंतु जुन्या शिवसेनेला मानणारा मोठा मतदार वर्ग अजून देखील उद्धव ठाकरेंच्या पाठीशी असल्याने त्याचा फायदा यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला होताना दिसेल. अशातच ठाकरे आणि तुपकर समर्थकांची जर गोळाबेरीज झाली तर मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा वेगळा लागण्याची शक्यता आहे. अशातच उद्धव ठाकरे हे मनाचा मोठेपणा करत यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तुपकरांना संधी देतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि याउलट ठाकरेंनी जर ही संधी दिली तर ती तुपकर स्वीकारतील का हा देखील मोठा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर महायुतीमधून सेनेसोबतच भारतीय जनता पार्टीने देखील आपला दावा केला आहे. या मतदारसंघामध्ये भाजपच्या विचाराचे सर्वाधिक आमदार असल्याकारणाने या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपचाच उमेदवार द्यावा अशी मागणी स्थानिक भाजप नेत्यांकडून करण्यात आली आहे.
याच निमित्ताने या मतदारसंघातील भाजपच्या आमदार श्वेता महाले हे या लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तसेच ठाकरे गटाकडून जिल्हा प्रमुख रवींद्र खेडेकर यांचे नाव हे चर्चेत आहे. एकूणच सध्याचे राजकीय वातावरण पाहता ठाकरे गटाची उमेदवारी ही खेडेकरांना मिळण्याची दाट शक्यता आहे. अशातच तुपकर हे देखील बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरले तर त्याचा फायदा एकंदरीत महायुतीच्या उमेदवाराला होताना दिसेल. अशातच ठाकरे गटाला ही निवडणूक जिंकायची असेल तर रविकांत तुपकर यांची साथ घेणे हे गरजेचं आहे. अशातच रविकांत तुपकर यांची या मतदारसंघातील क्रेज पाहता ठाकरे गटाकडून जर त्यांना या मतदारसंघाची उमेदवारी दिली गेली तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रतापराव जाधव यांना ते आसमान देखील दाखवू शकतात. परंतु सध्याचे राजकीय वातावरण पाहता ठाकरे आणि तुपकर हे गणित जुळणं कठीण दिसतंय. त्याचमुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय असेल याचा अंदाज कोणालाच नाहीये. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी रविकांत तुपकर यांना बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी द्यावी का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.